उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
एक एप्रिल रोजी परिवर्तन कामगार सेनेचा प्रथम वर्धापन सातपूर कॉलनीतील कामगार भवनात होणार साजरा. महाराष्ट्रातील कष्टकरी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, शेतकरी, घरेलू कामगार, महिला भगिनी यांच्या संविधानिक न्याय हक्कासाठी महाराष्ट्र शासन नोंदणीकृत परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य या लढवय्या संघटनेच्या एक एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता प्रथम वर्धापन दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाचे कामगार कल्याण भवन, जिजामाता शाळेजवळ, सातपूर कॉलनी येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रथम वर्षपूर्ती, उपलब्धी, आगामी योजना, नियोजन या हेतूने भव्य स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी न्यायाधीश बी एन वाघ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून महिंद्रा अँड महिंद्रा एम्प्लॉईज युनियन सातपूरचे जनरल सेक्रेटरी संजय घोडके, जगदंबा रोडलाईन्सचे संचालक अशोक तांबे, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर्स संचालक सोमनाथ रसाळ आणि तुषार हजारे उपस्थित राहणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शुभचिंतक, समर्थक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे यांनी केले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नाशिक जिल्ह्यासह संबंध महाराष्ट्रामध्ये सर्व सहकाऱ्यांसह महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतकरी, शेतमजूर तसेच महिला भगिनी आणि दिव्यांग बांधवांसाठी आम्ही अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात काम करत आलेलो असून सदर कामाचा आवाका वाढावा आणि संघटन स्थापन करावं या उद्देशाने दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आणि समर्थनाने परिवर्तन कामगार सेनेची स्थापना केली आणि गेल्या वर्षभरापासून सातत्याने गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, दिव्यांग बांधव, महिला भगिनी या सगळ्यांचे न्याय हक्कासाठी परिवर्तन कामगार सेना सातत्याने भांडत असते. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन असून या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून या अगोदरच्या योजना, कामं हे सर्वांसमोर मांडावे या हेतूने परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र नाशिक जिल्ह्यातील सातपूर शहरामधील सातपूर कॉलनी येथे परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन आयोजित केला असून सदर वर्धापन दिनासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह महाराष्ट्र राज्यातील परिवर्तन कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असून सदर परिवर्तन कामगार सेनेच्या पहिल्या वर्धापन दिनासाठी सर्व कामगार बांधवांनी, संघटित असंघटित क्षेत्रातले कामगार बांधव, महिला भगिनी, दिव्यांग बांधव या सर्वांनी या वर्धापन दिनासाठी उपस्थित राहून परिवर्तन कामगार सेनेची ताकद वाढवावी ही विनंती.